वाडा शहरातील चार वॉर्ड हे आदिवासी समाजासाठी राखीव आहेत. वॉर्ड क्रमांक दोन हाही त्यापैकी एक. आता इथे आदिवासी महिलांसाठी आरक्षण हे राखीव आहे. या मतदारसंघामध्ये एकूण पाचशे एकाहत्तर मतदार हे नोंदवले होते दोन हजार सतरा मध्ये, त्यापैकी चारशे अडतीस एवढं मतदान झालं होतं. आता दोन हजार सतरा मध्ये किती उमेदवार उभे होते ते आपण बघूया. पहिले उमेदवार होते अरुण शंकर खुलात, हे भाजपाचे उमेदवार होते, त्यांना एकशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली होती. त्यांच्या विरोधात संजय तरे या शिवसेनेच्या उमेदवाराने निवडणूक लढवली होती, त्यांना एकशे चाळीस मतं मिळाली. म्हणजे अवघ्या आठ मतांच्या फरकाने शिवसेनेचा इथे पराभव झालेला आहे. म्हणजे अत्यंत धक्कादायक असा पराभव होता. विशेष म्हणजे याच वॉर्डामध्ये तेरा मतं ही नोटाला गेली होती आणि विजयाचं गणित हे आठ मतांवर येऊन थांबलं होतं. ती नोटाला गेलेली मतं ती जर शिवसेनेकडे वळली असती तर इथलं चित्र हे पालटलं असतं. मात्र तेरा मतं ही नोटाकडे गेल्याने इथे शिवसेनेचा पराभव झाला होता. तिसरे उमेदवार होते होते पदू कोक बहुजन विकास आघाडीकडून, त्यांना एक्क्याण्णव मतं मिळाली होती. सुनील सावरा हे एनसीपी कडून म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा एकसंघ होती तेव्हा त्यांना इथे अवघी सव्वीस मतं मिळाली होती. सुनील गवारी हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना दहा मतं मिळाली होती. दीपक चौधरी हेही अपक्ष उमेदवार होते, त्यांनाही अवघी दहा मतं मिळाली होती. यावेळेस आता दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये एकूण सहाशे अठ्ठ्याहत्तर मतदार आहेत. जे मतदार संख्या इथे वाढलेली दिसते. दोन हजार सतराला इथे पाचशे एकाहत्तर मतं होती, त्यापैकी चारशे अडतीस मतदान झालं होतं. आता तिथे सहाशे अडतीस सहाशे अठ्ठ्याहत्तर एवढं इथे मतदान आहे. तल्याचा पाडा, कवटेपाडा, परली नाक्याचा पूर्व भाग, मीनाताई ठाकरे नगरची उजवी बाजू असा हा बहुसंख्य आदिवासी लोकवस्तीचा हा भाग आहे. या मतदारसंघामध्ये आता पाच उमेदवार उभे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये बीजेपीकडनं श्वेता उंबरसाडा, उबाठाकडनं भाग्यश्री धानवा, शिवसेनेकडनं अंकिता तुंबडा, बहुजन विकास आघाडीकडनं रंजना जाधव. इथे बहुजन विकास आघाडी ही शिवसेना उबाठाच्या विरोधात लढते, त्यांची मैत्रीपूर्ण लढत आहे. दोनच जागा बहुजन विकास आघाडी लढवते, वार्ड क्रमांक एक आणि वार्ड क्रमांक दोन मध्ये इथे रंजना जाधव उभे आहेत. आणि एनसीपी अजित पवार गटाकडून प्रमिला तरसे या उमेदवार आहेत. भाजप आणि शिवसेनेमध्ये दोन हजार सतराला काटेकी टक्कर झाली होती.
म्हणजे अगदीच थोड्या फरकाने इथे शिवसेनेचा पराभव झाला होता. आता शिवसेना ही फुटलेली आहे. इथे शिवसेनेच्या दोन्ही शिवसेनेचे उमेदवार उभे आहेत. त्याच्यामुळं आता नेमका इथे विजय कोणाचा होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. बहुसंख्य मतदार हे आदिवासी समाजाचे आहेत. हा वॉर्ड ही आदिवासी समाजाचा आहे. अरुण खुलात इथे जे नगरसेवक होते त्यांनी इथे चांगलं काम केलं होतं. मात्र हा महिलांसाठी राखीव झाल्याने त्यांनी त्यांच्या पत्नीला काही उभं केलेलं नाही आहे. त्यांच्या मित्राची पत्नी इथे बीजेपी कडनं उभी आहेत, म्हणजे श्वेता उंबरसाडा यांचा ते आता प्रचार करतायत. संजय तरे यांनीही त्यांच्या पत्नीला उभं केलं नव्हतं, नाही आता पण. त्याच्यामुळं एकूण पाच उमेदवार जे आहेत ते पाचही उमेदवार हे नवीन आहेत. ही लढत जरी पंचरंगी दिसत असली तरी इथे बीजेपी विरुद्ध शिवसेना अशी लढत इथे होताना दिसेल. उबाठा बहुजन विकास आघाडी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हेही उमेदवार उभे करून राहिलेले आहेत. त्यामुळे या पाच उमेदवारांमध्ये कोण विजयी होईल हे आपल्याला तीस तारखेच्या आसपास जवळपास नक्की कळेल.